मंडळी राम राम. ही वनस्पती बघू शकता तुम्ही, ही वनस्पती आहे आघाडा. अगदी चेहऱ्यावर एक सुद्धा पुळी जर आणायची नसेल तर निसर्गाने दिलेली आहे ही आघाडा वनस्पती. आता हा तुरा मोठा झालेला आहे आणि प्रत्येकी पानाला एक एक तुरा येत असतो बरं का. हे बघू शकता, ही आहे ह्या भाजीची ओळख. तर मंडळी ह्या वनस्पतीचा नेमका फायदा कसा असणार आहे आपल्यासाठी? मंडळी आपल्या घरात लहान मुलं असतील, लहान मुले असतील, नाकावर वन, गालावर वन, तर ती संपूर्ण वन गायब करणारी आघाड्याची वनस्पती आहे बरं का. जर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर जर चमक आणायची असेल, आपल्याला जर तरुण दिसायचं असेल तर ह्या आघाड्याच्या तुऱ्याचा उपयोग आपण हा नेहमी केलाच पाहिजे. मंडळी ही आघाडा वनस्पती आपल्या महादेवाला वाहतात श्रावण महिन्यामध्ये. इतकी ताकद आहे ह्या आघाड्या भाजीमध्ये. आणि मंडळी निसर्गामध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ ही आघाडा वनस्पती आहे बरं का. ह्या तुऱ्याचा आपल्याला आयुर्वेदिक काढा बनवायचा आहे. आणि मंडळी पूर्वीचे लोक ह्या आघाड्याच्या तुऱ्याचा, आघाड्याच्या काडीचा, आघाड्याच्या झाडाचा कसा उपयोग करायचे बरं का. जेव्हा कोणाचे दात दुखायला लागले, दात खराब झाले, दातामध्ये कीड झाली तर ह्या पाला चावायचे बरं का. ते याचे चार पाच पानं चावायचे तर दातातली कीड मारायची, आपले दात निरोगी राहायचे, हिरड्या बळकट राहायच्या. पूर्वी काय कोलगेट नसायचं, ब्रश नसायचे, त्याच्यामुळं आघाड्या वनस्पतीचा उपयोग हे प्राचीन आपले जुने लोक भरपूर करायचे बरं का. तर मंडळी चला आपण असे छोटे छोटे तुरे काढून घेऊ. तर बघू शकता मी भरपूर आघाड्याचे तुरे असे घेतलेले आहे, वीस ते पंचवीस तुरे घेतलेले आहेत. आपल्याला पुष्कळ होऊन जातील आणि तुम्हाला आघाड्याचे तुरे ओळखूच आले असतील. आणि मंडळी तुम्हाला उष्णता असू द्या, मुतखडा असू द्या, कसलाही त्रास असू द्या, आम्ही लवकरच आयुर्वेदिक औषधं तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि पुढील व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या पुढील व्हिडिओमध्ये आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देणार आहोत. मंडळी हे आहे आघाड्याचं झाड आणि ह्या ज्या मोठ्या काड्या आहेत ना त्याने आपण दातसुद्धा घासू शकतो. तर मंडळी पाच ते सहा माणसांसाठी ना वीस ते पंचवीस काटे भरपूर झाले आपल्यासाठी. आता हे काटे ना सुरुवातीला आपल्याला स्वच्छ धुवायचे आहे उकळायच्या अगोदर. ह्या पद्धतीत स्वच्छ धुवून घेतलेले आहे आपण. आता मंडळी काढा बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे एक ग्लास पाणी, हे पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि काढा इतका उकळायचा आहे आपल्याला, जसं तुम्ही चार कप पाणी घेतलं ना एकच कप ठेवायचा आहे. मी हा गच्च ग्लास भरून घेतला होता, आपल्याला उकळून एवढाच काढा बनवायचा आहे. आता आपण काढा बनवण्यासाठी पातेलं चुलीवर ठेवून घेतलेला आहे. आणि आता तुमच्या मनात शंका असेल की हा काढा नेमका आपल्याला किती दिवस घ्यायचा आहे. मंडळी ही आघाडा वनस्पती आहे ना, एकदा पाऊस पडली की उगते ना तर दुसरा पाऊस पडेपर्यंत जिवंत असते, बरोबर नाही?
हो.
अख्ख्या उन्हाळ्याभर याच्या तिरम्या अशाच असतात. तर काळजी करू नका, आघाडा वनस्पती तुम्हाला शंभर टक्के सर्व दूर भेटणार. मंडळी हा काढा आहे ना तीन महिन्यामध्ये पाच वेळा प्यायचा आहे, म्हणजे वर्षाला तुम्हाला वीस वेळा प्यायचा आहे हा काढा. तुमच्या त्वचावर कुठलाच आजार येणार नाही, पुळ्या नाही, वन नाही, डाग नाही, डब्बे नाही, असे नाकाव काळे वन येतात ना अजिबात नाही.
मंडळी, तुमच्या घरामधले जेवढे लहान मुलं असतील, तुम्ही असाल, वयस्कर माणसं असतील, सगळ्यांची त्वचा व्यवस्थित राहणार आणि त्वचाला कुठलाच आजार नाही होणार. मंडळी, निसर्गाने भरपूर आयुर्वेदिक उपाय दिलेले आहेत. तसं तुम्ही आम्ही जसं दाखवत असतो ना असे आयुर्वेदिक उपाय नक्की करत जा, नक्की बनवत जा, शंभर टक्के रिझल्ट येईल. आपल्या प्रेक्षकांना मुतखडा, मुळव्याध, उष्णता जे त्रास होतो ना त्याचं आपण औषध देऊन टाकू. हा, बरं बरं.
देऊ ना.
तर मंडळी, मी औषध बनवायला सुरुवात केलेली आहे आणि लवकरच आठ ते पंधरा दिवसात आपलं औषध रेडी होणार आहे. अतिसुंदर वनस्पतीचं औषध असणार आहे. नक्की तुमचा नंबर द्यायचा, आम्ही आमचा नंबर देऊ आणि तुमच्या घरपोच सेवा उपलब्ध होणार आहे. आयुर्वेदिक भाज्याची तुम्हाला घरपोच सेवा उपलब्ध होणार आहे. बघू शकताय मंडळी, किती छान कलर आलाय आपल्या काढ्याला आणि आता तर लय भारी कलर येईन.
असंच उकाळला पाहिजे गदगद गदगद गदगद.
हम्म, वा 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 वा, काय कलर आलाय आई. आता आपण दोन प्लेटामध्ये टाकून घेऊ. कडा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तीन प्लेट पाणी होतं तर दोनच प्लेट पाणी झालेलं आहे. मी नाही आता कडा पिऊन दाखवतो तुम्हाला. आणि हा काढा प्या कसा प्यायचा आहे आपल्याला, आपण जसा चहा पितो आहे ना सेम तसा प्यायचा आहे बरं का, घोट घोट करून पितो तू नंतर प्या.
गार गार होऊ द्या ना.
हम्म, गरमच आहे. आणि मंडळी काय असतं बरं का, हे निसर्गाचे नियम आहे ना, आपण जेव्हा वेळ भेटला तेव्हा करायला पाहिजे नाही का.
करायचं आणि प्यायचं ना मग.
आयुर्वेदिक भाजी खायची, आयुर्वेदिक काढा प्यायचा, भोपळ्याचे भजे खात जा, घोसाळ्याचे भजे खात जा, सगळं आयुर्वेदिकच खात जा.
फुकट येते.
कारण की इथून पुढे आहे ना माणसाचं जगणं हे खूप अवघड होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काढ्या असू द्या, आयुर्वेदिक रानभाज्या असू द्या, नक्की खात जा. तर मंडळी आठवणीने काढा पिण्यासाठी या तुम्ही. लय छान आहे गाई.
मग
मंडळी हा काढा कडू नाही लागत, तुरट नाही लागत, नॉर्मल पाणी पिण्यासारखं वाटतो, गरम पाणी नाही का.
काही काहीच नाही लागत. बस गरम पाणी प्यायल्यावानी.
कारण की याचा पानाचं आणि याच्या काट्याचं फ्लेवर उतरतं याच्यामध्ये. तो संपला माझा, भरपूर आहे अजून.
संपला. मी दोन घोटात पिऊन घेतला.
हम्म, मंडळी खूप आनंद येतो बरं का काढा पिण्या पितांनी, कारण की अजिबात कडू ते नाही लागत, पाणी पिण्यासारखंच.
कडू नाही लागत.
लई छान होता आई. मंडळी आपले जेवढे व्हिडिओ असतील ना, आयुर्वेदिक भाजीचे असू द्या, आयुर्वेदिक काढ्याचे असू द्या, तेवढे व्हिडिओ तुमच्या पाहुणे मंडळी, तुमचं मित्रपरिवार यांना जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि मंडळी लवकरच येणार आहोत तुमच्या संपर्कामध्ये, तुमची सेवा करण्यासाठी, तुम्हाला आयुर्वेदिक भाज्या देण्यासाठी. डेंजर डेंजर जे आजार असतात असतात ना, उष्णता, मुतखडा, याचे औषधं देण्यासाठी लवकरच तत्पर होणार आहोत. तर मंडळी चला पुन्हा आणि परत अशा नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.